हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर स्वप्नील यांनी पाठवला आहे. अनुभव 2017 सालचा आहे. मी आणि माझे मित्र कल्पेश, आशिष आणि सुवीर दरवर्षी वेळात वेळ काढून भेटत असतो. आपापल्या जीवनात कितीही व्यस्त असलो तरीही आम्ही वर्षातून किमान 2 वेळा तरी छोटेसे गेट टुगेदर करतोच. आणि जमलेच तर सुवीरच्या घरी टॅरेसवर भेटतो आणि नाईट आऊट करतो. एकदा अशाच एका रात्री सहज भूत, प्रेत, आत्मा यांचा विषय निघाला. तेव्हा आशिषने तो सरळ हसण्यावर नेला आणि उडवून लावला. त्यावर कल्पेश जरा गंभीर झाला आणि आशिषला विचारले, मित्रा, तू मागच्या वर्षी दादाच्या घरी आला होतास, आठवतंय का? तसे त्याने लगेच म्हटले, अरे सवाल, खूप मस्त घर आहे ते. मला तो एरिया, तिथले शांत वातावरण खूप आवडले होते. अरे मी तर लग्नानंतर तिथेच घर बघायचा विचार करतोय. तसे कल्पेश त्याचे बोलणे तोडतच म्हणाला, दादा आणि वहिनी आता तिथे राहत नाहीत. त्या घराचे सोड, त्या भागातही पुन्हा राहायला जाणार नाहीत. कल्पेश असे काय बोलतोय हे सगळे टक लावून पाहू लागले. आम्ही सगळ्यांनी त्याला विचारायला सुरुवात केली आणि त्याने सगळा प्रकार एक एक करत उलगडून सांगायला सुरुवात केली. दादाचं लग्न होऊन 1 वर्ष झालेलं, पण वहिनी आणि आईचं पटायचं नाही म्हणून दररोज भांडणं व्हायची. म्हणून शेवटी त्या दोघांनी वेगळं राहायचा निर्णय घेतला. त्यांनी भाड्याची जागा शोधायला सुरुवात केली. जवळपास महिन्याभराने त्यांना एक जागा मिळाली जी त्यांच्या आवाक्यात होती. एजंटनी त्यांना घर बघायला बोलावले आणि जागा बघायला मी, दादा आणि वहिनी असे तिघे गेलो. तो फ्लॅट तिसऱ्या मजल्यावर होता, रूम नंबर 301. आत गेलो आणि पाहिले तर अगदी स्वच्छ आणि नीटनेटके होते. सेमी फर्निश्ड असल्यामुळे महत्त्वाचे सगळे सामान जसे की फ्रीज, AC, gas शेगडी रूममध्ये होते. दादाचे अर्धे प्रश्न याने सुटणार होते, त्यामुळे त्याने पुढील बोलणी सुरू केली. तो एजंट म्हणाला की घरमालक माझे काकाच आहेत आणि ते बाहेर असतात, त्यामुळे त्यांनीच मला सगळे पाहायला सांगितले आहे.
जेव्हा ॲग्रीमेंटचा विषय निघाला तेव्हा तो एजंट म्हणाला, तुम्ही त्याचे टेन्शन घेऊ नका, मी सगळे सांगतो तुम्हाला, तुम्ही इथे कधीही राहायला येऊ शकता. तेव्हा दादाच्या डोक्यात एकच गोष्ट होती, ती म्हणजे राहत्या घरातून लवकरात लवकर बाहेर पडायचे. मी त्याला म्हणालो की गोष्ट कायद्याप्रमाणे होऊ दे, ॲग्रीमेंट होऊ दे, काही दिवस जातील, पण असे कोणाच्या सांगण्यावर जाऊ नकोस. मात्र त्याने माझे काही ऐकले नाही. दुसऱ्या दिवशी त्याने भाडे आणि डिपॉझिट देऊन थोडेफार सामान तिथे नेले आणि संध्याकाळी तिथे राहायलाही गेले. सगळे सामान त्या रूममध्ये असले तरीही हॉलमध्ये पंखा नव्हता, म्हणून मग त्यांनी नवीन पंखा लावून घेतला आणि त्याचबरोबर ज्या गोष्टींची गरज वाटली त्या सगळ्या घेतल्या. 2 दिवसांनी लगेच त्याने घरात एक पूजा ठेवली होती आणि बऱ्याच नातेवाईकांना आमंत्रण दिले होते. तेव्हाच आशिषही आला होता. तुम्हा दोघांना यायला जमले नव्हते, नाहीतर तुम्हालाही ती रूम पाहता आली असती. पूजा झाली, सगळे काही सुरळीत सुरू होते. आठवडा व्हायला आला. दादा आणि वहिनीला फक्त एक गोष्ट खटकत होती. तिथे राहायला आल्यापासून कोणीही शेजारी त्यांच्याशी बोलले नव्हते किंवा साधी विचारपूस करायलाही आले नव्हते. 1 ते 2 वेळा दादा आणि वहिनी सहज म्हणून त्यांच्याशी बोलायला गेले, पण त्यांनी तोंडावर दरवाजा लावून घेतला. वहिनीला हे सगळे खूप विचित्र वाटले. हे कसले शेजारी आहेत जे आपल्यासोबत साधे बोलायलाही तयार नाहीत. त्यावर दादा म्हणाला, मरू दे ग त्यांना, त्यांच्यामुळे आपले काही अडतंय का, लक्ष नको देऊस. त्या रात्री ते दोघेही गाढ झोपेत होते. अचानक दादाला नळ सुरू असल्याच्या आवाजाने जाग आली. तो उठला आणि बेसिनजवळ आला, पण तिथे पोहोचेपर्यंत तो पाणी वाहण्याचा आवाज बंद झाला होता. त्याला आश्चर्यच वाटलं, कारण त्याला स्पष्ट आवाज ऐकू येत होता, पण अचानक तो बंद झाला. तो पुन्हा बेडरूममध्ये येऊ लागला. तितक्यात त्याच्या मागे कोणीतरी असल्याची चाहूल त्याला जाणवली. तो झटकन मागे फिरला आणि मागचे दृश्य पाहून त्याचा थरकाप उडाला. एक काळपट सावली त्या मंद प्रकाशात त्याच्या समोर उभी होती. त्याने घाबरून पटकन लाईट लावण्यासाठी बटण दाबले आणि समोर पाहिले, पण समोर कोणीही नव्हतं. त्याला कळलं नाही की आपल्याला नक्की भास होत आहेत की आपण जे पाहिलं ते खरं होतं. वहिनी गाढ झोपेत होती. त्याने बेडरूममध्ये येऊन अलगद बेडवर अंग टाकलं. मनात तोच विचार सुरू होता, जर भास असेल तरीही पाण्याचा आवाज येणं, अचानक तो आवाज यायचा बंद होणं आणि ती सावली, हा सगळा योगायोग कसा असेल? विचार करता करता त्याला झोप कधी लागली कळलेच नाही. दुसऱ्या दिवशी ते दोघेही आपापल्या कामाला गेले. दादा मात्र संपूर्ण दिवस तोच विचार करत राहिला. त्याचे कशातही लक्ष लागले नाही. तो काम संपवून जरा लवकरच घरी आला. वहिनी अजून घरी आली नव्हती.
घरात शिरल्यावर त्याला खूप अस्वस्थ जाणवू लागलं. जसं घरात तो एकटा नाहीये, अजून कोणीतरी घरात आहे. ती जाणीव त्याला अजून अस्वस्थ करू लागली. कुठेतरी मनात भीतीने घर करायला सुरुवात केली होती. रात्री वहिनी घरी आली आणि दादाला असे टेन्शनमध्ये पाहून काय झाले हे विचारू लागली. पण त्याने फक्त दमलोय असे सांगून विषय वाढवला नाही. काही दिवस उलटले असतील. त्या दिवशी वहिनी तिच्या मैत्रिणीच्या लग्नासाठी नाशिकला गेली होती. दादाला सुट्टी मिळाली नाही म्हणून जाता आले नाही. घरात एकटे थांबायला त्याला जरा भीती वाटत होती. आईकडे जायलाही त्याला जीवावर आलं होतं. शेवटी एकच दिवसाचा प्रश्न आहे असा विचार केला आणि तो घरी थांबला. ऑफिसचं काम करत बसला होता, त्यामुळे झोपायला थोडा उशीर झाला. बेडवर येऊन झोपला आणि कामाच्या थकव्यामुळे काही क्षणात त्याला गाढ झोप लागली. बेडरूममधला लाईट बंद होता, पण बाहेरच्या स्ट्रीट लाईटचा मंद प्रकाश खिडकीतून आत येत होता. मध्यरात्र उलटून गेली असेल. तितक्यात त्याची झोपमोड झाल्यासारखी झाली. हलके डोळे उघडले. बेडच्या कडेला एक बाई त्याच्याकडे पाठ करून बसली होती आणि काहीतरी पुटपुटत होती. तो खाडकन बेडवर उठून बसला आणि त्याने पुन्हा त्या दिशेला पाहिलं, पण त्या रूममध्ये मिट्ट काळोखाशिवाय दुसरे कोणीही नव्हते. स्वप्न होते की खरंच कोणी बाई बसली होती. घाबरून त्याने रूमची लाईट लावली आणि झोपायचा प्रयत्न करू लागला. अचानक त्याचं डोकं आणि मान खूप दुखू लागली. ती रात्र त्याने कशीबशी काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी तो जेमतेम ऑफिसला गेला. अंग खूप जड झालं होतं. दुपारी वहिनी परत आली. संध्याकाळी ऑफिसून घरी परतत असताना त्याने बिल्डिंगच्या वॉचमनकडे थोडी विचारपूस केली. त्याला विचारले, आम्ही राहतो तिथे आधी कोण राहायचं आणि हे आमच्या तिसऱ्या मजल्यावरचे लोक असे विचित्र का वागतात? तसेच आहेत की काही प्रॉब्लेम झालाय? तो फक्त एकच वाक्य बोलला, मला माहीत नाही. पण हे बोलताना त्याने अजिबात नजरेला नजर मिळवली नाही आणि यामुळे दादाला संशय आला. घरी आल्यावर त्याने वहिनीला सगळा प्रकार सांगितला आणि जसे तो फ्रेश होऊन बेडरूममध्ये गेला त्याचे डोके पुन्हा ठणकू लागले. काही मिनिटं आराम म्हणून तो बेडवर जाऊन पडला. तितक्यात वहिनी मागून आली आणि म्हणाली, अरे तू लाईट चालूच ठेवून गेला होतास सकाळी, दिवसभर लाईट सुरू होता. दादाने वेळ मारत राहून गेले असेल बंद करायचे असे म्हटले. तसे वहिनी म्हणाली, तू परत सिगारेट प्यायला सुरू केली आहे ना? हे ऐकून तो जरा गोंधळात पडला. नाही ग, मी सिगारेट सोडून जमाना झाला, तुझी शपथ, दादा तिला समजावत म्हणाला. मग मागच्या बाल्कनीमधून वास कसा काय आला, खरं सांग मला.
वहिनीने पुन्हा प्रश्न केला. आता मात्र दादाला राहावलं नाही. याआधी घडलेल्या सगळ्या घटना एक एक करून त्याने वहिनीला सांगितल्या. तिला हे ऐकून धक्काच बसला, कारण एरवी चेष्टा मस्करी करणारा व्यक्ती आज अतिशय गंभीर होऊन हे सगळे सांगत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भय सगळे काही सांगून जात होते. तू खूप दमला आहेस, आपण यावर उद्या बोलू, असे सांगून वहिनीने त्याला झोपवले. वहिनी या सगळ्याचा विचार करत झोपून गेली. रात्रीचे जवळपास 2 वाजले असतील. अचानक त्यांच्या दारावरची बेल वाजली. आता इतक्या रात्री कोण असेल? दोघंही खूप घाबरले. बाहेर जाऊन बघण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. शेवटी दादाने थोडे धाडस करून दरवाजाच्या की होलमधून बघण्याचा प्रयत्न केला, मात्र बाहेर कोणीही नव्हतं. वहिनीला हे सगळे खूप विचित्र वाटलं, कारण तिला अशा या अमानवीय गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. त्यानंतर मात्र घराची बेल वाजली नाही. काही दिवसांनी वहिनीची आई तिच्याकडे राहायला आली. तेव्हा दादाने त्यांना या सगळ्याबद्दल सांगितले. त्यावर तिने घरी शांती करण्याचा उपाय सुचवला. दादा लगेच तयारही झाला. तो सगळा कार्यक्रम रविवारी त्यांच्या हॉलमध्ये पार पडला. वहिनीची आई सोफ्यावर बसली होती आणि तिच्या समोर ती पूजा चालू होती. हवनकुंडातून धूर येत होता आणि त्या धुरात तिने असे काही पाहिले जे पाहून कोणालाही हृदयविकाराचा झटकाच आला असता, कारण त्या धुरामध्ये एका बाईचा चेहरा तयार झाला होता.